Preview, preview, preview.
खाली होत करतात तुम्हाला ते माहिती आहे. आणि इथं तुम्हाला संपूर्ण तालुक्याची याद्या मिळत आलं, किती मोठं दप्तर होतं.
मी तुम्हाला गाव आहे माहिती आहे यादी
आता केव्हा देणार तुम्हाला? जनता दरबार खासदार साहेबांनी लावला ना,
डिक्लेअर केलेलं होतं ना, आज थोडा तुम्हाला
मग हे असं नाही चालणार.
जनता दरबार म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरील स्टंटबाजी, आम आदमी पार्टीच्या अरविंद वळवींचा आरोप. आदिवासी पेसा भरती प्रश्नासंदर्भातल्या आंदोलनाला चेअरमन भरत गावितांचा पाठिंबा. राज्यभरात आदिवासी बांधवांकडून पेसा भरती प्रक्रिया पूर्ण करून पात्र उमेदवारांना माननीय सर्वोच्च न्यायालयाचे निर्णयास अधीन राहून नियुक्तीपत्र देणे, धनगड आणि धनगर एक असल्याचा शासन निर्णय काढू नये, शासन सेवेतील बोगस आदिवासींनी व्यापलेली वीस हजार पाचशे वीस पदे त्यांच्याकडून रिक्त करून घेऊन ती खऱ्या आदिवासींमधून भरती करणे या तीन मागण्या घेऊन आंदोलने सुरू आहेत. राज्य शासनाने व मुख्यमंत्र्यांनी खोटी आश्वासने देऊन घोर फसवणूक केली आहे, म्हणून आदिवासी नेते, आमदार, खासदार यांनी पेसा मुलांसह मुंबईत आंदोलन सुरू ठेवले. या आंदोलनात जाहीर पाठिंबा म्हणून नंदुरबार जिल्ह्यात ठिकठिकाणी राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यासाठी दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मार्केट कमिटीच्या कार्यालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीत डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, सभापती उपसभापती विनायक गावित, आम आदमी पार्टीचे अरविंद वळवी, सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. काल नंदुरबार जिल्ह्याचे खासदार गोवाल पाडवी, माजी मंत्री के सी पाडवी तसेच नवापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी घेतलेल्या जनता दरबारात काहीही निष्पन्न निघाले नाही. हा जनता दरबार फक्त निवडणुकीच्या तोंडावर केलेली स्टंटबाजी असल्याचा संशय आहे. यापेक्षा आदिवासी समाजाचे मूलभूत प्रश्न महत्त्वाचे असून जो आदिवासी समाजासोबत असेल त्याच्यासोबतच आदिवासी समाज राहील, असे प्रतिपादन आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वयक तथा माजी उपायुक्त सामान्य प्रशासन अरविंद वळवी यांनी केले. आपण निवडणुका, राजकारण, पक्ष या बाबी सोडून आधी समाजासाठी लढले पाहिजे. समाजाच्या हितासाठी जेलमध्ये जाण्यासही तयार आहे. समाजासाठी कधीही हाक मारा, त्यावेळी तन मन धनाने निश्चितच उभा राहील, असे प्रतिपादन आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांनी केले. पेसा भरती इतर महत्त्वाच्या प्रश्नासंदर्भात येत्या तीन चार दिवसात जनजागृती करून उग्र व तीव्र आंदोलन करण्याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी या बैठकीत बालाजी वळवी, ईश्वर गावित, लालसिंग वळवी, दिवाळजी वळवी, दीपक वसावे, सिंगा वळवी, मोहन वसावे, ॲडव्होकेट एम एन वसावे आदी उपस्थित होते.
खाली खालीवर करतात तुम्हाला ते माहिती आहे. आणि इथं तुम्हाला संपूर्ण तालुक्याची याद्या घेऊन आलं, किती मोठं दप्तर होतं.
मी तुम्हाला गाव आहे माहिती यादी देईल.
आता केव्हा देणार? तुम्हाला जनता दरबार खासदार साहेबांनी लावला ना,
आज यादी नाही, गाव यादी नाही.
मग हे असं नाही चालणार.
तुम्हाला हे बघा, एक प्रश्न आहे, सरपंचाने विचारलं, ते ठराव करून पाठवतात आणि ठराव कोणाकडे पाठवतात?
पीओ साहेब, पीओ साहेब असं नाही चालणार.
बीडीओकडे पाठवतात. सरपंचाने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागतं. मग माहिती का आणली नाही?
तर व्हिडिओ करून आलेले प्रस्तावावरच कारवाई.
विषय तो नाहीये, केलवाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागतं. आमची मीटिंग थोडी आहे, ही जनता दरबार आहे. जनता दरबारमध्ये तुम्हाला ते उत्तर द्यावं लागेल.
गाव आणली नाही मी माहिती.
का आणली नाही ते पहिले सांगा.
आता आता किती दिवसात देणार आहे साहेब? आता किती दिवसात देणार आहे? दोन दिवसात देणार आहे का? किती दिवसात देणार तुम्ही? दोन दिवसात देणार आहे का? आज आज काय तारीख आहे?
तुम्हाला सोमवारी यादी
आज काय तारीख आहे? आज चार तारीख आहे.
सोमवारी यादी देतो.
तुम्ही सहा तारखेला केलपाड्याच्या आमच्या लोकांना माहिती दिली पाहिजे.
सर,
हो, सोमवारी तुम्हाला सगळी माहिती देतो.
तिला तुम्ही पास केलेली यादी पहिले बीडीओवर बसा. त्यांनी ठराव त्यांनी जो ठराव पास ठराव पास केला असेल तो ठराव बीडीओवर बसा. बीडीओने त्या ठरावाप्रमाणे यादी पाठवली की नाही ते पहिले पहा आणि तुम्ही पास केलेली यादी त्यांना चालणार नाही. पहिले तुम्ही त्याची नोंद घ्या. त्यांनी ठराव केला असेल त्याच पद्धतीने तुम्ही मंजूर केलं आहे का हे तपासा. अदरवाईज तुम्हाला त्या त्या गावांना जाऊन तुम्हाला ऑर्डर दाखवायला लागतील.
सगळ्यांना जय आदिवासी.
जय
आज महाराष्ट्रामध्ये आमचं संपूर्ण आदिवासी समाजाचं लक्ष लागून आहे की ज्या पद्धतीने हे शिंदे सरकार आमच्या आदिवासी समाजाच्या जो ज्वलंत प्रश्न आहे पेसा संदर्भात लवकरात लवकर त्यांनी निर्णय घ्यावा आणि त्यासाठी आमचे सर्व आदिवासी आमदार, खासदार, मंत्री महोदय हे सगळे त्या ठिकाणी एकत्रित येऊन लढा देत आहेत. आणि आज जर आम्ही प्रसारमाध्यमांच्या याच्याने बघितलं असता प्रसारमाध्यमांमध्ये आमच्या या महाराष्ट्र राज्याचं जे एक मानाचं पद आहे की लोक विधानसभेचा उपाध्यक्ष आज त्या ठिकाणी जाऊन त्या विधानसभेमध्ये आज त्या गॅलरीमध्ये उभा राहून स्वतःचा जीव देण्यासाठी त्या ठिकाणी धडपडतो आहे. अहो, उडी मारण्याच्या तयारीत आहे. सरकारला लाज वाटली पाहिजे. कुठंतरी आमच्या आदिवासींना या पेसा संदर्भात लवकरात लवकर निर्णय घ्या.
येणारे दिवस हे परत आचारसंहिता लागून जातील, परत तुम्ही म्हणणार आचारसंहितात आम्हाला काही करायचं नाही. जर तुम्हाला खरोखरच आदिवासींबद्दल आस्था असेल, आदिवासींबद्दल तुम्हाला खरोच तळमळ असेल तर तुम्ही येत्या दोन दिवसामध्ये निर्णय घ्या, नाहीतर येत्या दोन दिवसानंतर आदिवासी हा महाराष्ट्रामध्ये पेटून उठेल आणि याला सर्वस्वी जबाबदारी ही या शासनाची राहील, प्रशासनाची राहील. आणि हे आंदोलन हे साधं सुद्धा नसून हे उग्र आंदोलन होईल, रस्ता रोको केला जाईल, जाळपोळ केली जाईल, रेल्वे रोको केला जाईल, जे आमच्याने शक्य होईल तेवढं आम्ही करू आणि याची सर्वस्वी जबाबदारी या महाराष्ट्र शासनाची आहे, महाराष्ट्र शासनाची राहील. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असं तीव्र पद्धतीने, उग्र पद्धतीने चालवलं जाईल. हीच आमची विनंती वजा चेतावणी समजा, एवढंच या निमित्ताने सांगतो. जय जोहर, जय आदिवासी.
जोहार, जय आदिवासी. मित्रांनो, आपले आदिवासी आमदार बारा ते पंधरा आमदार दोन तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांनी सह्याद्रीवर त्यांना मीटिंगसाठी बोलवलं होतं. विधिवत वेळ दिला होता की दोन तारखेला दोन ऑक्टोबरला दोन वाजता आम्ही आपण चर्चा करू म्हणून त्या ठिकाणी मीटिंगची वेळ दिली. त्यानुसार आपले सर्व आमदार महोदय त्या ठिकाणी सह्याद्री सह्याद्रीवर वाट पाहत बसले. मुख्यमंत्री रात्री दहा वाजेपर्यंत आले नाही त्या ठिकाणी आणि त्यानंतरही मुख्यमंत्री येत नाही दहा वाजेपर्यंत असं कळल्यानंतर मुख्यमंत्री वर्षावर आल्याचं कळलं. माननीय मुख्यमंत्री वर्षावर आल्यानंतर हे लोकसुद्धा त्या ठिकाणी वर्षा बंगल्यावर गेले माननीय मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी. मात्र माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या नेत्यांना तिथंसुद्धा तोंड देखील दाखवलं नाही. इतक्या हीन प्रकारची वागणूक आपल्या नेत्यांना दिलेली आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांविरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा गुन्हा दाखल का करण्यात येऊ नये याचा आम्ही मत घेतोय आणि नक्कीच त्या पद्धतीचा आम्ही गुन्हा दाखल करण्याचे पत्र पत्र देऊ पोलीस स्टेशनला. इतक्या हीन वाईट वागणूक आपल्या दिली. ॲट्रॉसिटीमध्ये जातीवाचक शिवीगाळ, हीन वागणूक देणे हे सुद्धा ॲट्रॉसिटीमध्ये बसतं. त्याच्यामुळे या हीन वागणुकतेचा आम्ही निषेध करतो आणि तसा ॲट्रॉसिटी दाखल करण्याची कार्यवाही करतो. तसंच आज का आज मंत्रालय येथे आपल्या सर्व आदिवासी नेत्यांना, आमदार खासदार यांना मंत्रालयात बोलवलं होते झिरवळ साहेबांनी की त्या दिवशी प्रतिसाद मिळाला नाही माननीय मुख्यमंत्र्यांचा, आज आपण चर्चा करू. यानुसार जिल्ह्यातले महाराष्ट्रातील सर्व आमदार त्या ठिकाणी गेलेले आहे. मात्र आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय पाडवी साहेब, गोपाल पाडवी साहेब, आमदार के सी पाडवी साहेब, आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार आम आमदार शिरीष कुमार नाईक साहेब हे या ठिकाणी जनता दरबार भरण्यामध्ये गुंग आहे. म्हणजे एक प्रकारची जनता दरबार दरबारमधून काही निष्पन्न झालं नाही, पण काहीतरी स्टंटबाजी करायची असं त्या ठिकाणी संशय येतो, यामुळे ते त्या ठिकाणी गेले नाही. याही बाबीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि आदिवासी समाजासोबत नाही तर तुमच्यासोबत आदिवासी समाज राहील किंवा नाही याची शाश्वती देता येणार नाही. ही मात्र त्यांनी या ठिकाणी नोंद घेण्यासारखी बाब आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जोहार, जय आदिवासी.